तन्वी आणि राशी मनातल्या मनात रुद्रला शिव्या घालत होत्या, पण त्याला काहीच पडलेली नव्हती. तो निवांत बसून वृंदाच्या हातचा चहा घेत होता. तर दुसरीकडे वृंदा मात्र पेचात सापडली होती. रुद्रने तिची बाजू घेतली त्यामुळे तिला आनंद तर झालाच होता, पण तन्वीची होणारी चरफड तिच्या नजरेतून सुटली नव्हती. दीदी, तुम्ही दोघी येताय ना आमच्यासोबत शेतावर? वृंदाने शेवटी विचारलंच. Are you crazy? आम्ही काय करू तिकडे येऊन? इनफॅक्ट मी आणि आरव आजच निघू मुंबईला. मला पॅकिंग करायचंय. आम्ही परवा सकाळी हनीमूनसाठी निघतोय. स्वित्झर्लंडला चाललोय. तन्वी रुद्रवर कुत्सित कटाक्ष टाकत म्हणाली. त्याला त्रास तर होत होता, पण त्याने चेहऱ्यावर तसं दाखवलं नाही. ओ वाव दीदी, स्विस हॉलिडे. मलाही खूप इच्छा आहे युरोपला जायची. वृंदा बोलून गेली. हो का? बट त्यासाठी ना खूप पैसे लागतात डार्लिंग. ते आधी कमाव आणि मग स्वप्न बघ हां. तन्वीने टोमणा मारला तशी वृंदा शांत झाली. तन्वी आणि राशी निघून गेल्या. वृंदा आणि रुद्र तिकडे बसले होते. तो जरा चिडल्यासारखा वाटत होता. ऑफिसर, ब्रेकफास्ट रेडी झाला की मी हाक मारते तुम्हाला, वृंदाने सांगितलं आणि ती उठली. एक मिनिट, ते सगळं राहू देत, जरा रूममध्ये ये माझ्या. रुद्र तिच्यावर कटाक्ष टाकत निघून गेला. मला का बोलावले रूममध्ये? काय बोलायचं असेल ऑफिसरांना? बापरे, चिडलेले वाटतायत. बापा, आता मी काय केलं? या गरिबाची रक्षा कर. वृंदा पुटपुटत त्याच्या मागे निघून गेली. मी येऊ आत? तिने नॉक करत विचारलं. हं. रुद्र तिला पाठमोरा उभा होता. काय झालं ऑफिसर? वृंदाने विचारलं. तू खरंच भोळी आहेस की तशी असल्याचं नाटक करतेस? रुद्रने वळून तिच्यावर नजर रोखली. म्हणजे? वृंदा गोंधळली होती. म्हणजे जर तन्वी मुद्दाम तुझ्याशी वाकडं वागते हे तुला कळत नसेल तर एकतर तू जेन्युइनली भोळी आहेस किंवा तू एक नंबरची मूर्ख मुलगी आहेस. भोळी तर तू वाटत नाहीस, नाहीतर माझ्यापुढे तुझं तोंड चाललंच नसतं. मग हा मूर्खपणा का करतेस समजेल का मला? रुद्रचा आवाज वाढला होता. ते हे बघ वृंदा, मला मुळूमुळू रडत बसणाऱ्या मुलींची भयंकर चीड आहे. का विनाकारण अन्याय सहन करायचा? ती वाटेल तसं वागते तुझ्याशी आणि तू तिच्या चुकांवर पांघरूण घालतेस हे न कळण्याइतका मी मूर्ख नाहीये. इतर वेळेस बरी चुरूचुरू बोलतेस, मग तिच्यासमोर काय तोंड शिवलेलं असतं का तुझं? मी तुला परवा रात्रीही सांगितलं की जिथे गरज आहे तिथे तोंड उघडायला शिक, तरीही.
काल तुझ्या हाताला बॅग उचलताना लागलं नव्हतं हे मला माहिती आहे. ते कोणी केलेलं हेही मला माहिती आहे. तू तुझ्या घरी कसं वागावंस हा तुझा प्रश्न आहे. तुमच्या फॅमिली मॅटर्समध्ये मला रस नाही आहे. पण निदान माझ्यासमोर जर काही चुकीचं घडत असेल तर मी बोलणार, समजलं? रुद्र चांगलाच भडकला होता. ऑफिसर, तुम्हाला खरंच असं वाटतं का मी मुळमुळू रडत बसणारी मुलगी आहे किंवा मी भोळी भाबडी लाचार अबला आहे? वृंदाने शांतपणे विचारलं. एक्झॅक्टली वृंदा, तू तशी वाटत नाहीस म्हणून तर मी एवढं बोलतोय ना. का सहन करतेस हे सगळं? रुद्रने वैतागत विचारले. वेळ ऑफिसर, वेळ. वेळ आणि दिवस सगळ्यांचे सारखे नसतात. सध्या तन्वी दीदीचे दिवस आहेत, त्यामुळे ती मला हवं ते बोलते किंवा माझ्याशी चुकीची वागते. बट मेरा भी टाईम आएगा ऑफिसर, don't वरी. मी काही कोणी अन्याय सहन करणारी मासूम मुलगी वगैरे नाही आहे. फार तर असं म्हणूया की मी योग्य संधीची वाट पाहते. एकदा की ती मला मिळाली की मग मात्र मी मागे वळून पाहणार नाही. लहानपणापासून कधीच हक्काचं प्रेम मिळालं नाही आहे, पण ते असं हिरावून घेण्याएवढी इमॅच्युअर मी नक्कीच नाही आहे. मला स्वतःला सिद्ध करायचं आहे, पण माझ्या कॅपेबिलिटीवर. हे असं भांडून मारामारी करून नाही. मला असह्य झालं की मी नक्की बोलेन. तोपर्यंत असं म्हणूया की मी स्वतःच्या सहनशक्तीची परीक्षा घेते. वृंदा हसत म्हणाली आणि रुद्र आ वासून तिच्याकडे पाहतच राहिला. निघायचं ऑफिसर? नीता, साक्षी आणि रुपेश आपली वाट पाहतायत बाहेर. वृंदा म्हणाली तशी रुद्रने फक्त मान डोलावली. त्याला स्माईल देऊन ती बाहेर निघून गेली. नक्की आहे कशी ही मुलगी? रुद्र विचार करत तिच्या मागे बाहेर गेला. नाश्ता वगैरे आवरून ही 5 जणांची टोळी शेतावर जायला निघाली. काकींनी त्यांच्यासाठी सोबत खाऊ आणि पाणी वगैरे दिलं होतं. रुद्र खूप दिवसांनी त्यांच्या भावंडासोबत असा वेळ घालवणार होता. रुद्रने बरीच अलीकडे गाडी पार्क केली आणि सगळे खाली उतरले. वृंदाची कंबर मध्ये मध्ये जरा त्रास देत होती. पायही थोडासा दुखत होता. पण शेतात भटकायचं या विचारानेच ती एवढी खुश झाली होती की तिला या सगळ्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. शामू काका, रुपेशने आवाज दिला तसे तिकडे शेतात काम करणारे दोन वाटेकरी धावत आले. आले का पाहुणं, या या. कसे हायसा रुद्र बाबा, तुम्ही तर लय मोठे पोलीसवाला झाला की. शामू काका म्हणाले. काय काका, ते तिकडे मुंबईत, इकडे मी तोच रुद्र आहे ज्याला तुमच्यासोबत बैलगाडीत बसायला आवडायचं. रुद्र हसत म्हणाला.
रिअली ऑफिसर, तुम्हाला आवडतं बैलगाडीत बसायला? वृंदाने विचारलं तशी त्याने हसून मान डोलावली. सेम पिंच, मलाही आवडतं. आपण बसायचं? मला तर हाकताही येते बैलगाडी. मामाच्या शेतात मी माझ्या मैत्रिणींना घेऊन जायचे. मग काय, आम्ही दिवसभर हुंदडायचो, आवळे काढायचो, ऊस तोडायचो. आणि तिकडे गावी ना, आमच्याकडे गाई म्हशी पण आहेत. खूप मज्जा यायची. घरी यायची इच्छाच व्हायची नाही. वृंदा तिच्याच नादात बडबडत सुटली होती. रुद्रला तिची पनिशमेंट आठवली आणि तो गालात हसला. झालं सुरू. त्याने नकारार्थी मान डोलावली. पाहुण्या कोण म्हणायच्या? शामू काकांनी विचारलं. तन्वी वहिनींची धाकटी बहीण आहे वृंदा. आणि वृंदा, हे आमचे शामू काका. हे आणि माधव काका मिळून आपलं शेत बघतात. साक्षीने ओळख करून दिली. ओ नमस्ते. वृंदा हसली. या की, शेत दाखवतो. शामू काका सगळ्यांना शेताकडे घेऊन गेले. वृंदा कौतुकाने चौफेर पाहत होती. मध्ये मध्ये प्रश्न विचारत होती. फोटोज काढत होती. तिला जे माहिती आहे तेही शेअर करत होती. रुद्र शांतपणे तिची बडबड ऐकत होता, पण आज मात्र त्याला इरिटेट होत नव्हतं. उलट ती काय बोलतेय, काय सांगते ते तो लक्ष देऊन ऐकत होता. बैलगाडी? शामू काका, मी या सगळ्यांना चक्कर मारून आणू? वृंदा उड्या मारत म्हणाली. तुला लागलंय हे विसरलीस का वृंदा? उड्या कसली मारतेस? रुद्र जरा कडक स्वरात म्हणाला. कधीपासून ती सगळं विसरून टनाटना उड्या मारत चालली होती आणि याला मात्र तिचं टेन्शन आलं होतं. अय्या हो, विसरलेच होते. पण ना मला काहीच होत नाहीये. चला ना जाऊया. तिने अजाणतेपणी रुद्रचा हात पकडला तशी त्याने पटकन तिच्यावर नजर रोखली. Oops, sorry. वृंदाने जीभ चावत त्याचा हात सोडला. Okay, but just one round. Rudra तिच्याकडे पाहत म्हणाला आणि पुढे निघून गेला. Okay, but just one round. वृंदाने त्याची ॲक्टिंग केली आणि नीता, साक्षी, रुपेश आणि ती खिदळायला लागली. काय झालंय दात काढायला? रुद्रने मागे वळून पाहिलं. रुद्रदा, अरे ते वृंदा तुझी कसली भारी. रुपेश सांगतच होता की वृंदाने त्याचं तोंड दाबलं. श्श, आपलं सिक्रेट आहे ते. ती त्याच्या कानात फुसफुसली. चलायचं? त्यांची खुसरफुसर पाहून रुद्र वैतागला होता.
येस. वृंदा लगेच वर चढली. बाकी सगळेही एक एक करून बैलगाडीत चढले. रेडी पंटर लोग. वृंदा म्हणाली तसं रुद्रला हसू यायला लागलं. किती गोड होती ती. त्याने तिच्याकडे नजर टाकली. ती स्वतःच्याच नादात बैलांशी बोलत होती. जर कधी ही भिंतींशीही बोलताना दिसली ना तर मला आश्चर्य वाटणार नाही. रुद्र स्वतःशीच हसला. हुर्र हैक. वृंदाचा आवाज आला आणि बैलगाडी निघाली. रुद्र कित्येक वर्षांनी असा निवांत मज्जामस्ती करत होता. तन्वीसोबत रिलेशनशिपमध्ये असताना कधी त्याने गावचा विषय काढला की ती कायम तोंड वाकडं करायची. तिची एन्जॉयमेंटची व्याख्याच वेगळी होती. तिच्यासाठी एन्जॉयमेंट म्हणजे फक्त दिखावा आणि छानछवकीपणा. तिला कधी अशी मजा करायला जमलीच नाही. तन्वीचे विचार रुद्रने मनातून झटकले आणि समोर फोकस केलं. दुपारी सगळ्यांनी शामूकाका आणि माधवकाकांच्या फॅमिलीसोबतच जेवण केलं. वृंदा कसलाच आडपडदा न ठेवता अगदी बिनधास्त वावरत होती. तिला ना जमिनीवर बसायची लाज होती ना मातीत अनवाणी चालायची. रुद्रला खरं तर मनातून तिचं कौतुक वाटत होतं. तिला कोणी हे असं पाहिलं असतं तर सांगूनही विश्वास बसला नसता की ती वृंदा देशमुख आहे. संध्याकाळी पाचही जण अगदी अवतारात घरी परत आले. दादी आणि शिवानी रुद्रकडे आश्चर्याने पाहत होत्या. काय पाहताय तुम्ही दोघी? त्याने कॅज्युअली विचारलं. रुद्र, हा तूच आहेस ना? शिवानीने विचारलं. ऑफकोर्स दीदी. काय धमाल केली यार मी इतक्या वर्षांनी. खूप मस्त वाटलं. एकदम टेन्शन फ्री. रुद्र मनापासून म्हणाला तशी शिवानीही रिलॅक्स झाली. रुद्र आणि तन्वीचा पास्ट होता हे जेव्हापासून तिला कळलं होतं तेव्हापासून तिला त्याची जरा जास्तच काळजी वाटायची. तो दाखवत जरी नसला तरी मनातून त्याला किती त्रास होतोय हे तिला जाणवत होतं. गावी आल्यानंतरही तो मनाने तिकडे नव्हताच हेही तिच्या लक्षात आलं होतं. पण आजचा रुद्र मात्र अगदी वेगळा होता. तिने बाप्पाचे आभार मानले. वृंदा शॉवर घेऊन आली. दिवसभर हुंदडल्यावर आता मात्र परत वेदनेची जाणीव व्हायला लागली होती. जखमा परत ठणकायला लागल्या होत्या. आ. तिने अलगद कमरेवर हात ठेवला. ऑफिसर बरोबर बोलत होते. मूर्ख वृंदा, काय गरज होती एवढी फुदकायची?
आता बसा बोंबलत. कोणाला कळायच्या आत गोळी घेऊन टाकते, नाहीतर मग ओरडा खावा लागेल. स्वतःशीच बोलत ती मागे वळली आणि स्टॅच्यू झाली. दारात रुद्र तिच्यावर नजर रोखून उभा होता. त्याला पाहून तिने दात दाखवले, पण तो मात्र तिच्याकडे एकटक पाहत होता. हॅलो, कसे आहात? त्याची तंद्री मोडायला म्हणून तिने काहीतरी प्रश्न विचारला, पण तो तसाच. सॉरी ऑफिसर, आता काहीच होऊ शकत नाही या आविर्भावात तिने मान खाली घातली. Good you said sorry, you should be. काय गरज होती तिकडे उड्या मारायची? आणि तुला सांगितलं होतं ना त्रास व्हायला लागला तर घरी यायचं. मग? तो तिला का ओरडतोय हे त्यालाही कळत नव्हतं, पण तिला उगीचच काळजीने ओरडावंसं वाटत होतं रुद्रला. सॉरी ना आता, नाही लक्षात आलं मस्ती करताना. वृंदा केविलवाणा चेहरा करत म्हणाली. गप्प आराम करायचा आता. उद्या परत प्रवास करायचाय. जर रूमच्या बाहेर दिसलीस तर पकडून बेडला बांधून ठेवेन. रुद्रने डायरेक्ट धमकी दिली आणि वृंदा डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत बसली. घुसतंय का डोक्यात मी काय बोलतोय ते? त्याने परत विचारलं. हो. तिने नुसतीच मान डोलावली. नीताला सांगून हॉट वॉटर बॅग मागवतोय. शेक जरा आणि तोंड बंद करून पडून राहायचं. रुद्र तिच्यावर जळजळीत नजर टाकून बाहेर निघून गेला. तो गेल्यावर मात्र वृंदाच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. तिने हृदयावर हात ठेवला. हाय, काय अंदाज आहे यार ऑफिसर. उफ. तुम्ही असेच रागवणार असाल ना मला तर मी आयुष्यभर अशी केअरलेस वागायला तयार आहे. स्वतःशीच लाजत ती बेडवर आडवी झाली. रुद्रने नीताला वृंदासाठी हॉट वॉटर बॅग आणायला सांगितली आणि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. तो काय वागतोय हे त्याचं त्यालाच कळत नव्हतं. याआधी तर असं कधीच झालं नव्हतं, मग वृंदाच्याच बाबतीत का? त्याने खोल श्वास घेऊन फोन बाहेर काढला आणि पोलीस स्टेशनमध्ये कॉल करून अपडेट्स घ्यायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी सगळ्यांचा निरोप घेऊन रुद्र आणि फॅमिली मुंबईला निघाले. वृंदाला सगळ्यांना सोडून जाताना वाईट वाटत होतं. परत कधी भेटायला मिळेल का या सगळ्यांना, तिला प्रश्न पडला होता. नीता, साक्षी आणि रुपेश पण उदास झाले होते. त्यांच्याकडून मुंबईला येण्याचं प्रॉमिस घेऊन वृंदा गाडीत बसली. गावी येताना रुद्र जितका शांत आणि गंभीर होता तितकाच आता तो खुलला होता. गाडीत त्यांच्या गप्पा सुरू होत्या.
संध्याकाळच्या सुमारास सगळे मुंबईला पोहोचले. अरे आलात तुम्ही? आरव स्टडीमधून बाहेर येत म्हणाला. कसा झाला प्रवास? त्याने विचारलं आणि स्टाफला चहा नाश्त्याचं पाहायला सांगितलं. त्याचा आवाज ऐकून तन्वी खाली आली. वृंदा, मी ड्रायव्हरला सांगितलंय, तो तुला घरी सोडून येईल. तुझं काही सामान असेल रूममध्ये तर घेऊन ये, तिने ऑर्डर दिली. तन्वी बेटा, उशीर झालाय ऑलरेडी. आजची रात्र राहील वृंदा इकडेच, निलिमा म्हणाल्या. मॉम, ज्यासाठी ती आली होती ते सगळं झालंय ना आता. आम्हीही उद्या निघतोच आहोत, तन्वीने गोड गोड बोलत सांगितलं. रुद्रचं डोकं सटकलं होतं. दादीही चिडल्या होत्या. तन्वी, वृंदा आज इकडेच थांबेल. वृंदा, रूममध्ये जा, फ्रेश होऊन ये खाली, दादींनी धारदार आवाजात सुनावलं तशी तन्वी गप्प बसली. आजी, it's okay. मी, वृंदा बोलत होती. Go to your room Vrinda. दादींनी सांगितलेलं कळलं नाही का तुला? रुद्रचा आवाज आला तशी ती त्याच्याकडे पाहतच राहिली. गो. रुद्रने सांगितलं तशी ती मान डोलावत वर निघून गेली. बाकीही सगळे आपापल्या रूममध्ये गेले. आरव फोनवर बोलत होता. रुद्र त्याच्या रूममध्ये निघाला होता की तन्वीने त्याला हाक मारली. देवरजी, फारच आवडलेली दिसतेय माझी बहीण तुम्हाला, तन्वीने तिरकसपणे म्हणाली. तुमची बहीण जरी असेल तरी आता ती प्रधान्सची पाहुणी आहे आणि आमच्याकडे पाहुण्यांना काम संपलं की लगेच घालवून देण्याची पद्धत नाहीये तन्वी वहिनी, रुद्र राग आवरत म्हणाला आणि ताडतड पावले टाकत निघून गेला. तन्वी मात्र कुत्सित हसत त्याच्याकडे पाहतच राहिली. रुद्र वर आला आणि शॉवरखाली उभा राहिला. त्याचं डोकं सटकलं होतं. कसंबसं त्याने स्वतःला शांत केलं आणि चेंज करून बाहेर आला. डोअरवर नॉक झालं तसं त्याने दरवाजा उघडला. बाहेर वृंदा उभी होती. डिस्टर्ब केलं? तिने हसून विचारलं. नो, ये. रुद्र बाजूला झाला तशी ती आत आली. Nice room. तिने रूमवर नजर फिरवली. Thanks. रुद्र जरासं हसला. हे बघ, आता जर तू खाली जे झालं त्याबद्दल बोलणार असशील तर प्लीज. मला आता ती सगळी कॅसेट ऐकायची नाहीये. ती काही बोलायच्या आतच रुद्र सुरू झाला. वृंदा मात्र हसत त्याच्याकडे पाहत होती. काय झालं हसायला? ती अशी हसते ते पाहून त्याने विचारलं. मला वाटलेलं तुम्ही जास्त बोलत नाही, पण तुम्ही तर एकदम टफ कॉम्पिटिशन आहात मला, वृंदा म्हणाली आणि खळखळून हसायला लागली.
रुद्र काही सेकंड तिच्याकडे पाहतच राहिला आणि नंतर ती काय बोलली ते लक्षात येऊन तोही हसायला लागला. असं काही नाहीये. तुझं काही काम होतं का? हसण्याचं भर ओसरल्यावर रुद्रने विचारलं. हो, ॲक्च्युली मला मुंबईची विशेष माहिती नाही आहे आणि मला मास्टर्स करायचं आहे, तर तुमच्या कोणी ओळखीचं असेल तर मला सांगाल का गायडन्ससाठी? तसं तर मी गुगलवर शोधलं आहे, पण जर इन पर्सन कोणी गाईड करू शकलं तर बरं पडेल. घरात तर कोणाला यासाठी वेळच नसेल. सो. वृंदा म्हणाली. आहेत माझ्या ओळखीचे एक दोन मित्र. तुला त्यांचे नंबर्स देतो, तू बोलून घे. रुद्रने मोबाईल घेतला. नंबर? वृंदा गडबडली. अगं तुझा नंबर. ओ हां. तिने तिचा मोबाईल नंबर सांगितला. मी मेसेज केलाय, चेक कर. Thanks officer, डिनरला भेटू. वृंदा हसून तिच्या रूमकडे गेली. तिथे गेल्या गेल्या तिने फोन हातात घेतला आणि त्याच्या मेसेजवरून प्रेमाने हात फिरवला. ऑफिसर. तिने रुद्रचं नाव सेव्ह केलं आणि कितीतरी वेळा मोबाईलकडे नुसतेच पाहत राहिली.